नमस्तेस्तु महामायी श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण दर्शन घेणार आहोत कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे. तर या दर्शन घेऊया आपण अंबाबाईचे आणि जाणून घेऊया येथील पौराणिक माहिती. अंबाबाई मंदिर म्हणजेच कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर. हे मंदिर महालक्ष्मीला समर्पित एक हिंदू मंदिर आहे. येथे साक्षात महालक्ष्मीचे वास्तव्य आहे. स्थानिक लोक त्यांची अंबाबाई म्हणून पूजा करतात. महालक्ष्मी ही त्रिदेवींचा एक भाग आहे. महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती यांची त्रिमूर्ती तीन सर्वोच्च देवींचे प्रतीक म्हणून मानले जाते. तिरुमला येथील व्यंकटेश्वर मंदिराचे दर्शन घेऊन कोल्हापूरच्या अंबाबाईचे दर्शन हे घ्यावेच लागते, अन्यथा व्यंकटेश्वराच्या दर्शनाचे फळ आपल्याला मिळत नाही. आता जाणून घेऊया महालक्ष्मींची कथा. कलियुगाच्या प्रारंभी ऋषीमुनींनी एक महायज्ञ करायचे ठरवले, परंतु त्या यज्ञाचे मूलभोक्ता कोण? ब्रह्मा, विष्णू की महेश असा प्रश्न त्यांना पडला. या प्रश्नामुळे मुनिजनांमध्ये कलह निर्माण झाला. परंतु त्रिदेवांची परीक्षा घेणार तरी कोण? काही ऋषींना भृगुऋषी या कार्यासाठी योग्य वाटले व त्यांनी भृगुऋषींना परीक्षाधिकारी म्हणून नेमले. भृगुऋषींनी मुनिजनांचा आग्रह मान्य केला व त्रिदेवांची परीक्षा घेण्यास निघाले. प्रथम ते ब्रह्मलोकी गेले. ब्रह्मलोकी ब्रह्मदेव सर्व महर्षी, देवर्षी, राजर्षी, सूर, यक्ष, गंधर्व आणि किन्नर यांना वेदांचा अर्थ समजवत होते. त्यावेळेस भृगुऋषींनी सभेत प्रवेश केला व ब्रह्मदेवांना नमस्कार न करता उच्चासनावर विराजमान झाले. हे पाहून ब्रह्मदेवांना खूप राग आला व त्यांनी भृगुऋषींचा अपमान केला. त्यानंतर भृगुऋषींनी न काही बोलता तेथून प्रस्थान केले. आता परीक्षा होती महेश्वराची म्हणजेच महादेवांची. शिवशंकराची परीक्षा घेण्यासाठी भृगुऋषी कैलासात गेले. त्यावेळेस महादेव व देवी पार्वती एकांतात होते. त्या मंदिरामध्ये कोणालाही प्रवेश करण्याची अनुमती नव्हती. ते माहिती असूनही भृगुऋषींनी त्या मंदिरात प्रवेश केला. हे पाहून महादेव अत्यंत क्रोधित झाले व त्यांनी भृगुऋषींचा खूप अपमान केला. मात्र भृगुऋषी काही न बोलता तेथून त्वरित वैकुंठास गेले. वैकुंठामध्ये श्रीहरी विष्णू शेषशय्येवर विराजमान होऊन आराम करीत होते व देवी लक्ष्मी त्यांचे पाय चिपीत होत्या. भृगु ऋषींनी मनातच श्रीहरी विष्णूंना नमस्कार करीत निर्भय मनाने श्री विष्णू भगवंतासमीप गेले आणि आपल्या उजव्या पायाने श्री विष्णू भगवंतांच्या वक्षस्थळावर लाथ मारली. लक्ष्मी देवी हे पाहून अत्यंत क्रोधित झाल्या, परंतु श्री विष्णू भगवंतांनी भृगु ऋषींना माफ केले.
त्यांचा हा परमशांत स्वभाव पाहून भृगुऋषी प्रसन्न झाले व भूलोकी जाऊन सकल मुनिजनांना झालेला वृत्तांत कथन करून महायज्ञाचे फळ श्री विष्णू भगवंतास समर्पित केले. परंतु या घटनेनंतर देवी महालक्ष्मी श्रीहरी विष्णूंवर रुसून वैकुंठ सोडून भूलोकात पंचगंगा नदीच्या तटावर वसलेल्या kolhapur नगरीमध्ये वास करू लागल्या. तेव्हापासून देवी महालक्ष्मीचे हे अंबाबाई स्वरूप येथे स्थापित आहे. अजून एका आख्यायिकेनुसार असे मानले जाते की श्रीदेवी अंबाबाईने याच ठिकाणी कोल्हासुराचा वध केला होता व त्यानंतर या नगरीस kolhapur असे म्हटले जाते. तर अशी होती ही कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी देवीची कथा. आता आपण बोलूया आमच्या झालेल्या कोल्हापूरच्या ट्रिपविषयी. तर कोल्हापूरला जाण्यासाठी महाराष्ट्रातील विविध भागांवरून ट्रेनची सुविधा उपलब्ध आहे. तसेच कोल्हापूरमध्ये राहण्यासाठी यात्री निवास हा एक उत्तम ऑप्शन आहे. जर तुम्ही वीकेंडला कोल्हापूरला येणार असाल तर महालक्ष्मीच्या मंदिरात सकाळी सकाळी दर्शन हे उत्तम होते किंवा सायंकाळच्या वेळेससुद्धा महालक्ष्मीच्या मंदिरात दर्शनाची रांग ही कमी असते. परंतु जर तुम्ही दुपारच्या वेळेत गेलात तर इथे तुम्हाला खूप गर्दी भेटेल. त्यासोबतच दुपारच्या वेळेत देवीचा शृंगार केला जातो, त्यामुळे तेथील पडदे हे झाकले जातात आणि दर्शन होण्याची शक्यता ही कमी असते. मंदिरामध्ये सकाळी साडेसहा वाजता काकडा आरती, त्याचप्रमाणे संध्याकाळी साडेनऊ वाजता शेज आरती ही केली जाते. मंदिरामधील महालक्ष्मीची मूर्ती ही स्वयंभू असून तब्बल चाळीस किलोची मूर्ती आहे व तिची उंची सुमारे तीन फूट आहे. ही मूर्ती चतुर्भुज असून देवीच्या हातामध्ये पानपात्र, शंख, चक्र आणि गदा आहे. स्कंद पुराणामध्ये श्रीदेवी अंबाबाईचा उल्लेख करवीर निवासिनी म्हणून केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यासोबतच तुम्ही कधी कोल्हापूरला आला असाल तर तुमचा एक्सपिरियन्स कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. घेऊयात श्रीदेवी अंबाबाईचा आशीर्वाद आणि भेटूयात पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.